असा कसा रे पण?
नमस्कार मंडळी, तर आज पक्के जोडीदार भेटलेत.
नमस्कार.
आज परत एकदा आलोय बोरवटला. बोरवटला म्हणजे मागच्या वर्षी आपण करटोल्यांचा व्हिडिओ बनवला होता त्या गावामध्ये, म्हणजे पेठ तालुक्यामधलं बोरवट. आता शाळा सुरू झाल्यामुळं परत पेठमध्ये आलोय. आणि पेठमध्ये आलं का मग थोड्याशा अडचणी येतात जास्त फिरायला. मग आज सहज आलोय पेठमध्ये, पेठमधलं बोरवटला फिरायला. आणि आज कोणकोणत्या रानभाज्या भेटतात काय माहिती. बोरवटमध्ये आता पक्की जनावर किती आधी <laughs> हे जोडीदारही भेटले ती
रामदास बाबू,
बाळू बागुल, रामदास बागुल,
बाळूभाऊ, रामदास भाऊ आणि किरण भाऊ.
किरण राऊत, ग्रामपंचायत.
शिपाई, याला सगळं माहित आहे बोरवटचं.
मग आता शक्यतो पेंढरं भेटतील आपल्याला आणि वाघाटे भेटतात का नाही काय माहिती.
तू कुठे हिंडशी रे आप्या, तुझा मगच दे आम्हाला. हिऱ्या कुठं वाढत
वातावरण बघा कसं आहे. आज जुलैचा पहिला हप्ता आहे आणि जुलैच्या पहिल्या हप्त्यामध्ये असं वातावरण म्हणजे खूपच वाईट वाटणारी गोष्ट आहे.
ते बाजूने
रान हिरवगार दिसतंय पण भाताची लागवड बाकी सगळ्यांचीच, भाताची, वरायची, नागलीची, आणि ते रोपं पण जळायला आलेत, भात वराय नागली सगळ्याच्याच. हे बघा आता हे इथं ह्या वावरांमध्ये अजिबात पाणी नाही. यांची लावणी कशी करणार आता, ते रोपं खणणार कसे, लावणार कसे, अशी परिस्थिती झाली. ह्या केवढा वाढून गेलाय. ह्या चिखल करून आणि परत वाळलाय का काय. बेंदोर,
पिकलेले फळामध्ये
हा बेंदोरचा वेल आहे. याचं मला काय माहिती नाही तसं, पण बाळूभाऊनं सांगितलं बैलाचा खांदा आल्यावर हे बेंदोरचे पानं कुटून लावतात बैलाच्या खांद्याला.
वेल वेल बांधतात जुवाला, हा जुवाला बांधतात.
वेल बांधतात का? जुवाला बांधायचा वेल आणि खांद्याला कुटून लावायचा पाला. हा हे बघा, हे भात अजून लावलंय नाही, रोपच आहे, अगोदरच त्याला करपा गेलाय. काय रे वर जायला लागल
काय रे?
काय रे, आहे का नाही?
आहेत ना, भरपूर आहेत.
आहेत रे. दर
तू मोडशील हो, तुझा वजन आहे जास्त.
हे मी नाही चढला, मरू द्यास, काय काय काटर होत तरी.
आता आपण पोचलो इथं पेंढराच्या झाडाजवळ, म्हणजे आता आपल्या पेंढरा भेटणार आहे. ती पेंढराचे झाड आता खूप कमी आहे ती.
गावात गेलं गावात.
इथं पेंढरा आणायलाच आपण बरंच लांब आलो चालत चालत.
हो आणा घरी भाजी सांगितले.
नाही खालचे झापावर आपले आहेत ना, भरपूर मोठे आहेत ना.
बरेच मोठाले झाल्यात.
दाजी आहे. हां हां, परत वरती आहे पाय. हा तिथेच, तिथं वरती जा, वरती गेलोस ना 3-4 आहेत.
थोडासा वर गेल्यावर 3-4 आहे ती.
हां
तुझं ना एकतर वजन आहे जास्त,
नाही, एक तर पर्याय, दुसरा काय नाही, सगळं पाणी आहे.
नाही, खाली गाळा आहे, काही नाही. दाजी तिकडे गेले.
हा ना आहे.
हा सूर्य आहे, मग मला खाली जायला लागेल पाण्यात तिकडनं.
चोरी आहे आठत. तरी घेता येतील नाही का?
हा ते घेऊ, दोन तरी घेऊ काय तिच्यात असं.
त्याला काय होत आहे. हे बघा, हे पेंढराचं झाड, हे पानं आणि हे झाड असं मोठं होत आहे. हे खोडामध्ये असं हे बघा, हे इकडचं झाड असं, हे पण पेंढराचंच आहे. आणि त्याला काटे काटे आहेत छोटे छोटे, जसे आळवाच्या झाडाला असतात तसे छोटे छोटे काटे असतात. मग हा रे मोठे मोठे ना रे, बरीच पेंढरा सापडल्या ती, पण आता वरच्या बाजूला घेता येईनात, खालून जायला लागल चिखलामध्ये. काय रे पक्क काट का?
मग
हो.
दाजी द्या दाजी तिथे द्यावर.
दे इकडे माझं.
आता पेंढराचे फळ तोडून झालेत, फ्रेश होऊन आता आपल्या परत घरी जायचंय. <coughs> बरेच फळं तोडले ती. हे पहा असे हे पेंढराचे फळ बॅगमध्ये पक्के घेतलेत भरून. आता म्हणजे सगळ्यांचं काम होईल बा आज. अरे भारी लिंब आहे रे, असं लिंब लागत आहे.
ते काय करता, पाणी नाही सोडता.
पाय ना किती
घे ना बॅगेत.
टाक ना, होय ना, भारी लिंब ती. आता बघा आपण ज्यांच्या इथं हे पेंढराचे फळं तोडली त्यांचंच हे झाप, सुरेश कांबळे सर आहेत, त्यांचं हे झाप आहे. आणि त्यांच्या झापाच्या पाठीमागच हे लिंबाचं झाड आहे आणि त्याला एवढे लिंबत ना असे क्वचितच पाहायला भेटतात. आणि हे लिंब नेहमीच असतात वाटतं, 12 महिने असतात.
लाल्या मस्त मोठा व्हायला ना.
नाही, याला काहीतरी
कोंबड्यावर तर तुमच्याकडेच यायला लागत आहे.
या ना. नाही कारण
ते कुठून आणलं ह्या लिंबाचं झाड?
नाही नाही, ते तेव्हा जेव्हा नाही का बायफॉलांचं प्रोजेक्ट चालू होतं वाड्या वगैरे,
हा हा हा
हा, 2003 3-4 वर्ष झाले.
त्यावेळेस लावले. म्हणजे त्याला खूप वर्ष झाले. म्हणजे पहिल्यांदा त्यांनी जे राबवले ना वाडी प्रोजेक्ट, ते मला वाटतंय
हा हा.
15-20 वर्ष
तिसऱ्या 3 वर्ष,
बोरवटपासूनच सुरुवात झाली.
नाही नाही
2003 ते 4 साली.
हा नाही, पण मग आपल्या ह्या भागात हां
हा, 17-18 वर्ष झाले.
5
जवळजवळ तेव्हा जास्तीत जास्त तिथं काम करणारे किंवा काही मंडळी जास्त पोरं राहायचे ना, ते सगळे इथले
हम्म.
बाईक म्हणजे बरोबर
बोरवटचे. आणि त्यावेळेस वाड्या होत्या ना, त्यावेळेस लावलेलं आहे ते झाड.
ते कारण असे लिंब सहसा भेटत नाही ते.
हा हा, म्हणजे ते गावठीच पण म्हणजे ना येणारी साईज त्याची जरा मोठी राहते.
लय पीक आहे ना. हा,
तरी हे ना आता हे आहे ना, जसे पिकत येतील ना, पिकत कमी कमी होतील ना, तसे दुसरं फुल त्याला लागत जाईल.
हो ना. हम्म. हम्म.
म्हणजे हा हा, वर्षभर तसंच राहील.
वर्षभर तसाच राहते.
तर इथं हे कांबळे भावांच्या आणि त्यांच्या इथंच आपण ते पेंढराचे फळं तोडले आणि ते लिंबाचं झाड एकदम मला पण एकदम भारी वाटलं का एकदम पीक खूप आहे त्या लिंबाच्या झाडाला. एक विशेष असे लिंबाचे झाड आहेत, त्यातलं ते एक आहे. त्याचं रोप कधी भेटलं तर बरं होईल.
बिया लगेच टाकावं लागते, उगवते, वाळवता येत नाही.
हा हा, नाही ना, तसंच ना, मग जे फक्त लिंबू असेल ना त्याच्या लगेच टाक.
हां, आता मी दोनदा उगवल्या ना, तशीच पद्धत, लगेच लिंबू टाकायचं, लगेच बी टाकायची, शेणखत टाकून त्याच्यात टोचून द्यायची, लगेच 15 दिवसात महिन्यात उगवून जात.
हम्म.
फक्त पाणी घालत राहायचा, ती बरोबर हे काढणार.
आता एकदा कांबडी भाऊजन त्यांचं घर आपण पाहूयात. बैल तर मोठालेच चांगले तुमचे. बकऱ्या याला तुम्ही काय सांगत आहे? हे हे
बिला.
झिला झिला ना.
बिला बिला जिला बिला असं दोन प्रकारचे.
जिला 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 बिला दोन्ही.
आणि ह्या बकऱ्या.
हा, ह्या बकऱ्या साधारणतः 15 महिन्यापूर्वी 2 बकऱ्या खरेदी केलेल्या. त्याच्यानंतर साधारणतः एक 7-8 महिन्यानंतर परत 2 बकऱ्या खरेदी, असे 4ची खरेदी होती. ह्या 4च्या खरेदीवर विक्री 3ची विक्री धरून आज लहान मोठे 26 झाले.
हा, तुम्ही शेतात राहायला आले त्याच्यामुळे हे शक्य झालं ना.
हा, सगळ्यात त्याच्यामुळे शक्य झालं. नाहीतर इथून म्हणजे पाऊस पाण्याचं किंवा सतत ये जा करणं, किंवा मग घरी राहिलं तर यायला कंटाळा, आलं तर जायची घाई, मग जागेवर राहिल्यानंतर मग
1.5.
हा हा.
सगळं सुरू झालं.
आणि त्याच्यामुळेच बरेच लोक आता शेतावर राहायला जातात आणि आपण पण शेतावरच राहतो. आपलं झाप तुम्ही पाहिलंच आहे.
आणि आता हे सगळे बिगर दाती आहेत, दात अजून झालेले नाही.
चारायला नेतात का?
हो, एक टाइम सोडतो. आता चारा उपलब्ध भरपूर आहे म्हणून 2 टाइम.
हा हा
आणि जेव्हा समजा मार्च एप्रिल मे वगैरे उन्हाळ्याच्या टायमात फक्त सकाळची 1 तास व्यायाम म्हणून फिरवणं, बाकी सगळं मग जागेवर घास, बाजरी, मका वगैरे.
हा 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 हा. शेळ्या, जनावरं आणि कोंबड्या हे एकमेकाला पूरक आहेत. म्हणजे नुसतं एकच करूनही जमत नाही तसं.
बरोबर.
हा किती महिन्याचा आहे?
हा, झालं आता 1 वर्ष झालं.
झाला 12 महिन्याचा.
हां हां हां.
12 महिन्याचा असतो बघा.
ही कोणती गाय आहे?
गीर.
गीर. आता इथं कैलास भाऊचंद त्यांच्यासोबत बऱ्याच वेळ गप्पा झाल्या आणि अचानकपणे असं ठरवलंय का भाजीची तर बनवायची, म्हणजे मग आता ते त्याची रेसिपी आपल्याला एकदम व्यवस्थित समजेल नक्की कसं ते. आणि मला काय एवढं जास्त माहिती नाही त्या पेंढरांबद्दल. मग आता ती भाजी इथंच बनवून घेऊ आपण आणि मग जमलं तर खाऊ बी इथंच. <laughs> आता ताई आपल्याला ही भाजी कशी बनवायची ते ती आणि साफ कसे करायचे ते पण दाखवणार आहे.
लिंबू पाणी प्यायचं. मी तंबाखू टाकली आणि जरा मी पकाई येणार मला ना, मी लिंबू काढला खिशातून, लिंबू पाणी म्हटलं पितो.
फक्त ही मधीची बी काढून टाकायची.
ती एकच बी आहे का बारीक बारीक?
हा एकच बी आहे पण.
हा, आंब्याच्या बी सारखी मोठी बी आहे नाही का?
हा, ती एकच बी राहते, पण मग असं कापल्या हा त्यात तुकडे होतात.
ते कापल्यामुळं वेगळी होते. आणि हे हा भाग आहे काढून टाकायचा का हा काळा?
हा, ते काळं काढून टाकायचं.
हे असे आता कापून घेतलेत.
हम्म. आता हे उकळत ठेवायचे.
हे किती वेळ उकळवायचे?
1-2 मिनिटं.
म्हणजे जास्त नाही उकळवायचे नाही का
नाही नाही नाही, त्याच्यात थोडासा मीठ टाकायचा उकळायला.
उकळवताना?
हा, थोडा, आणि फक्त एक उकळीपर्यंत.
हे बघा, हे एकदम थोडेसे उकळवायचे
हा, असे
आणि जास्त जर उकळवले तर असे मऊ मऊ होतात, त्याच्यामुळे एकदम
मऊ होतात. हा, हे असे दाबून बघायचे थोडेसे शिजलेत का नाही ते. झाले, हे असे दाबाय.
म्हणजे एकदम
हा, जास्त हे पण नाही, शिजून पण नाही द्यायचे, असे थोडे.
आता हा कांदा म्हणजे बटाट्यासारखी बनवायची भाजी. आता
हो.
घरी जर जाऊन येईल का मी?
हे उकळलं पाणी बाहेर काढून टाकायचा आणि याचीच भाजी बनवायची.
हा, याचीच भाजी बनवायची. त्यात थंड पाणी टाकून आणि असे दाबून घ्यायचे.
पिळून घ्यायचे थोडेसे.
हा, पिवळं.
एवढ्या पेंढरांसाठी हा एवढा कांदा घेतलाय.
हा, पहिले लसूण टाकलं त्याच्यात. आता हा कांदा घातला. त्याच्यात हळद थोडीशी टाकायची, लाल मिरची, काळी मिरची आणि मीठ टाकलं.
मीठ पण अगोदर टाकलं होता, नंतर टाकायचं ना?
हा थोडं ते धुवून गेलं ना, थोडं टाकायचं नंतरून.
हा हा,
आणि 2-3 मिनिटं असं झाकण ठेवून द्यायचं. जास्त वेळ हा शिजले पण मग कांदा थोडासा कच्चा राहतो.
म्हणजे अगोदर शिजलेले आहे ते. हा हा.
5-10 मिनिटं.
आणि याची मग अशी कोरडीच भाजी बनवतात ना, असे रस्सा नाही बनवता येत ना?
हा कोरडीच, रसा नाही.
म्हणजे आता थोड्या वेळ शिजलं की भाजी तयार होते.
आणि भरीत पण मस्त लागतो त्याचा.
म्हणजे भरीत पण करतात का?
भरीत पण करतात. असं जसं वांग्याचं करतो ना तसंच कापून घ्यायचं, मधीची बी काढून टाकायची, बस तसंच तेवढंच.
हम्म हम्म. ते
काप पूर्ण नाही घ्यायचे.
इथं कैलास दाजीच्या आणि त्यांच्या शेतामधूनच आपण पेंढरं तोडले आणि त्यांच्या झापावर येऊन आपण इथंच आता त्या ताईंना पेंढरं बनवायला सांगितले. ती भाजी शिजते. हे पेंढरे भेटतही नव्हते आणि कैलास दाजींमुळे ते भेटले, त्याबद्दल कैलास दाजींचे आभार आणि त्या ताईंचे पण खूप आभार. विशेष म्हणजे जी इकडची स्थानिक पद्धत आहे पेंढरांची रानभाजी बनवण्याची पद्धत, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात, स्थानिक पद्धती. मग विशेष करून इकडची स्थानिक पद्धत आपल्याला पाहायला भेटली म्हणून त्याबद्दल त्या ताईंचे खूप आभार. हे बघा आपली भाजी तयार झाली. भाजी ताई बाहेर घेऊन आल्या ती.
अशी जर मला भाजी बनवून दिली ना रोज, तर मी रोज खाईन. <laughs> एकदम सुपर.
चांगली झाली ना?
भारी नाही एकदम.
हो, एकदम मस्त.
तर अशी ही पेंढरांची भाजी एकदम भारी आहे.
ते.
पण.
तर ह्या पेंढरांना स्थानिक नाव वेगळी असतील, आपापल्या भागामध्ये काय म्हणत असतील तर वेगळं म्हणत काय असतील तर ते कमेंट करून सांगा. आणि ही भाजी कशी वाटली आणि खास करून आज या ताईंनी इकडच्या पद्धतीने बनवून दाखवली, त्या ताईंसाठी एक कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ त्यांच्यामुळे छान झालाय त्याबद्दल त्यांचे खास करून आभार. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि भाजी खायला या. भाजी बघा इथे इथे खाली आणि घरी श्रेयांना घेऊन जायला पण दिले.